जय महाराष्ट्र. कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघामधनं महाविकास आघाडी व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार, आपल्या सर्वांचं आवडतं नेतृत्व, ज्या माणसानं अडचणीच्या काळामध्ये सुद्धा पन्नास खोक्यावर लात मारून प्रामाणिकपणे जे मतदान आपण त्यांना केलं त्या मतदाराशी प्रामाणिक राहून व पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांशी प्रामाणिक राहून ज्यांनी निष्ठेचा नवा पाठ महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी दाखवून दिला, असे आपले लाडके उमेदवार उदयसिंह सरदारसिंह राजपूत हे त्या ठिकाणी ही विधानसभा निवडणूक लढवत आहेत. माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की एक नंबरवरच त्यांचं नाव आहे आणि असा प्रामाणिक माणूस, असा इमानदार माणूस मला वाटतंय आपल्या मतदारसंघाला लाभला. ज्या माणसानं आपली मान कुठेही खाली जाऊ द्यायची वेळ आणली नाही, अशा माणसाला मला वाटतंय प्रामाणिक माणसाला उद्याच्या येणाऱ्या वीस तारखेला क्रमांक एकचं मशालीच्या पुढचं बटन दाबून त्या ठिकाणी एक निष्ठेची मशाल उदयसिंह राजपूत साहेबाच्या रूपानं त्या ठिकाणी विधानसभेत पाठवायचं काम आपण करावं, ही कळकळीची विनंती मी आपल्या सर्व कन्नड सोयगाव मतदारसंघातील तमाम <clears throat> बंधू आणि भगिनींना, मतदार बंधू भगिनींना त्या ठिकाणी माझ्या माध्यमातून करत आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.